सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत.
त्या नावानं अनेक वर्ष या शहरामध्ये व्याख्यानमाला चालत होती. त्याच्यानंतर आपल्या शिवसाहेबांनी याच्यामध्ये बदल करून नव्या व्याख्यानमालेबरोबर या सगळ्या गोष्टी आणल्या आणि आपल्या शहरातल्या, तालुक्यातल्या लोकांनी त्याला चांगला प्रतिसाद दिला. अशा या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले, ज्यांचा आजचा कार्यक्रम आहे, जाता कवितेच्या गावात श्री अनंत राऊत सर हे या कार्यक्रमाला आपण आवर्जून बोलवलेलं आहे. त्यांचं हा जाता कवितेच्या गावा शब्दसुरांची बहारदार काव्य मैफिल ऐकण्यासाठी आपण इथं सगळे जमलोय. कार्यक्रमासाठी शिवसाहेब आहेत, शिवसाहेबांनी आपणाला आग्रहानं बोलवलं. या कार्यक्रमासाठी ज्यांनी सढळ हातानं मदत केली ते आमचे डॉक्टर शिंदे साहेब आहेत. उपस्थित असलेले सर्व या शहरातली प्रमुख मंडळी आहेत, वडीलधारी मंडळी आहेत, तरुण मित्र आहेत, पत्रकार आहेत, बंधू भगिनी आहेत, सगळ्यांचं मनापासून मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि या शहरामध्ये असे कार्यक्रम घेण्याची प्रथा शिवसाहेबांनी या ठिकाणी आयोजित केली आणि ती चांगल्या पद्धतीनं त्यांनी राबवली. तीच परंपरा पुढे कायम टिकावी ही भूमिका या निमित्तानं व्यक्त केलेली आहे. ते तासगावकर निश्चितपणानं टिकवतील हाही विश्वास या निमित्तानं देतो. या साने गुरुजींच्या नावानं जी व्याख्यानमाला आपण सुरू केलेली आहे पूर्वी लोकांनी, त्या साने गुरुजींच्या बाबतीमध्ये सगळ्या देशभर ज्यांचा अतिशय छोट्या छोट्या पुस्तकाच्या माध्यमातून जी ओळख झाली आणि जे समाजाचं सर खऱ्या अर्थानं प्रबोधन झालं, काहींना पुस्तक वाचून त्याची प्रेरणा आली आणि जीवनामध्ये मग सामाजिक कामामध्ये रस घेतला, असे अनंत असंख्य उदाहरण आपल्याला पाहायला मिळतील. त्या साने गुरुजींच्या नावानं या शहरामध्ये व्याख्यानमाला चालवत होते, त्याला चांगलं स्वरूप आणलं. म्हणून निश्चितपणानं या ठिकाणी नगर परिषदेच्या वतीने हे कार्यक्रम घेतले जातात. नगरपालिकेचे सर्व प्रमुख अधिकारी, शिवसाहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो. तुम्ही इथं आलात, नवीन वर्ष आहे, नवीन वर्षाच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि अनंत राऊत सरांच्या आणि आपल्यामध्ये फार काळ न राहता या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपणच कामधंदे सोडायचे, भोंगेच काढायचे. पण स्टेटमेंट झालं, अलीकडचे पलीकडचे सगळे नेते त्याच्यावर स्टेटमेंट द्यायला लागले. सगळेच्या सगळे नेते प्रसिद्धीसाठी हपापलेलेच असतात, असंही नाही.
काही काही चांगले असतात. एका नेत्याला त्याचं पोरगं म्हणते, बाबा मला राजकारणात यायचं आहे. अय म्हणे, तुला फसवता येते का लोकांना? रक्तात फसवेगिरी नाही तोपर्यंत राजकारणात येता येणार नाही. ते पोरगं म्हणे, बाबा मी तुमचाच पोरगा आहो ना, रक्तात आली असेल ना? ए शानपणा करू नको, तुला राजकारणात येता येणार नाही म्हणजे नाही. म्हटलं मला राजकारण शिकायचं म्हणजे शिकायचं आहे. बरं बरं चाल म्हणे, तुला राजकारण शिकवतो. त्याला शेतात नेतो, म्हटलं आंब्या झाडात चढ, ते चढतंय. आता म्हटलं वरनं उडी मार. पडल ना म्हणे, मी लागल ना मला, काळजी करू नका म्हणे, मी खाली उभा राहतो तुला पकडतो. पकडसाल ना म्हणे बाबा. अभि म्हणे विश्वास ठेव मायावर, मी बाप आहो तुवा. ती पोरगं वरनं उडी मारते. ह्यो नेता पक्षप्रमुख झाडाखालनं बाजूला सरकतो, त्या आदरचं ढुंगणाव रडता रडता म्हणते, बाबा विश्वासघात केला तुम्ही, मला पकडले नाही. अबे म्हणे राजकारणातला हा पहिला धडा आहे ना, राजकारणात स्वतःच्या बापावर विश्वास ठेवायचा. आमच्याकडे तर राजकारणी इतके खतरनाक आहेत, तुमच्याकडल्या राजकीय लोकांना म्हणत नाही बरं मी. मी जेव्हा जेव्हा राजकारण राजकीय असा शब्द वापरेल की नाही, तो आपल्या या कार्यक्रमाला आलेलेच नाही अशा लोकांसाठी वापरणार. लक्ष, आपल्या कार्यक्रमाला जर काही असतील राजकीय लोक तर ते सगळे समाजकारणी आहेत असं आपण गृहीत धरू. मला खूप लांब जायचं आहे, लक्षात घ्या. आमच्याकडले राजकीय सांगतो तुम्हाला, राजकारण उभा राहते त्याच्या प्रचार सभेत भोंगे असतात, गाड्यावर भोंगे असतात की नाही, त्या भोंग्यातलं गाणं जरी बघितलं तर लक्षात येते की बा याचा मेंदू किती चांगला आहे. सिम्बॉल त्या भोंग्यात गाणं असते. तुम्ही सगळे हुशार आहे म्हणून मी असं म्हणजे त्या भोंग्यात गाणं असते,
तुमच्या राजाला साथ द्या,
सरपंच पदासाठी उभा असते झेंडूबाम. गाणं कोणतं?
तुमच्या राजाला साथ द्या.
मग ह्यो राजा आणि आपण प्रजा, 90 मारणार राजा. येईल एवढंही समजत नाही साहेब. नेता म्हणजे रयतेचा सेवक असतो, ज्याचा एक पाय हा समाजामध्ये असला पाहिजे, दुसरा प्रगतीच्या दिशेनं वाटचाल करणारा असला पाहिजे. नेता, the leader, हा रूल करणारा, राज्य करणारा नसतो, मार्ग दाखवणारा, पुढे राहून संकट स्वतःच्या खांद्यावर घेऊन वाटा मोकळ्या करणारा लीडर असतो. बरोबर?
तुमच्या राजाला साथ द्या, दारू प्याला 50 द्या.
भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, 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 भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, वाजलाय, वाजलाय. पोटा पाण्याची सोडून काम, म्हणा जय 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 श्रीराम, जय श्रीराम.
थांब रे, काय झालं तुला?
जय श्रीराम.
थांब, मूळव्याध झाला का तुला? थांब. माझी श्रद्धा आहे, अरे आमची श्रद्धा आहे. गावात, प्रत्येक गावात राम राम म्हणण्याची पद्धत होती, बरोबर? राम राम नाही आता, जय श्री थांब. सिक्स पॅक, ट्रायसेप, बायसेप, पैलवान झाले राम. डीप मध्ये आहे बरं जरासं.
पोटा पाण्याची सोडून काम.
धर्म कोणता चुकीचा नाही बरं, धर्म कोणता चुकीचा नाही. फॉलो करणारे लोक जरा चुकीचे आहेत.
हिंदू नावाचा शब्द अस्तित्वात नाही, हा तुम्ही वाद ऐकला असेल, तुम्ही सगळे अभ्यासू आहे म्हणून सांगतो. हिंदुत्व चुकीचं आहे का?
चुकीचं नाही.
हिंदू नावाचा शब्द अस्तित्वात नाही, मग नेमकं आहे काय? 9 दर्शनशास्त्र आहेत आपल्या भारतात. अख्खा भारत जो आहे का नाही, 9 दर्शन, त्याच्यातले 3 नास्तिकवादी दर्शनशास्त्र आहेत, 6 आस्तिकवादी दर्शनशास्त्र आहेत. नास्तिकवादी म्हणजे जे वेदांना प्रमाण मानत नाही, 4 वेदांना, बुद्धिझम, जैनिझम, चार्वाक हे वेदांना प्रमाण मानत नाहीत, त्यांना नास्तिकवादी दर्शनशास्त्र म्हणतात. आणि आस्तिकवादी जे वेदांना प्रमाण मानतात, त्याच्यातल्या 5 ब्रँच जर आपण लुप्त झाल्या, त्याच्यातली शंकराचार्यांपासून पुढे आलेली ब्रँच जी आहे, शंकराचार्यांनी अद्वैताचा सिद्धांत मांडला. अद्वैताचा, तू मी भेद नाही, एकम सत बहु विप्रा वेदांती, मार्ग भिन्न असतील, सत्य शेवटी एक आहे. आणि याला कुणी पाठिंबा दिला? विवेकानंदांनी वेदांचंच तत्वज्ञान सांगितलं. ज्यावेळेस विवेकानंदांनी या जगाचा निरोप घेतला, एक वाक्य जगाला दिलं, जगात पापही नाही, जगात पुण्यही नाही, जगात आहे फक्त अज्ञान. आणि अद्वैताच्या अभ्यासाने या अज्ञानाचा ऱ्हास होतो. लागली का नाही लिंक? मग चुकीचं काही आहे का? चुकीचं काही नाही आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, हिंदुत्व नहीं है वेशभूषा, ना रंग है ना जात है ना पंथ है ना पक्ष है ना और कोई बात है, यह सत्य है, निजतत्व है, स्वयं प्रकाश नित्य है, जिस पर खड़ा यह विश्व है वही सच्चा हिंदुत्व है. हे हिंदुत्व कळलं पाहिजे.
पोटा पाण्याची सोडून काम, म्हणा जय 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 श्रीराम. घरी सीतेला उपवास, माय बापाले वनवास, घरची अयोध्या जळताना, घरची अयोध्या जळताना प्रश्न रामाला पडलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय. नेक तू बंदा अल्लाचा, कर जिहाद मानवतेचा. कोणता एक धर्म चुकीचा आहे का? एकाच धर्मावर टीका करणारा पाखंडी असतो. कबीरांनी त्या काळात सांगितलं, पाथर पूजे हरी मिले तो मैं पूजू पहाड, घर की चाकी कोई ना पूजे जाके पीस खाए संसार. दगड पूजल्यानं देव भेटला असता तर मी पहाड पूजला असता, हे सांगणारे कबीर फक्त हिंदू धर्मावर लिहितात का? भोंग्यावर त्या काळात लिहून गेले कबीर. भोंग्यावर पाकडून शोधून काढले, काकर पाथर चोरी के.